तो सतीश भोसले जो आहे खोक्या, जो सुरेश धसांचा सहकारी, त्याचे अनेक व्हिडिओ समोर येतात ज्याच्यामध्ये तो मारहाण करतोय, जो पैसे वाटतोय. त्याच्यावर दुसरा एक आरोप झालेला आहे की तो हरणांचं मटण सुरेश धसांना पुरवायचा.
आता हा नवीनच खोक्या आलाय, तर काय नवीन नवीन नावं निघतायत. हा नवीन खोक्या आलाय, तो नोटा उधळतोय काय, त्याचं वय किती 30, नोटा उधळतोय लाखोच्या. ज्या पद्धतीने त्याची दादागिरी आहे, ज्या पद्धतीने तो कुणाला बॅटरी मारतोय, हे मला वाटतं त्याला जो कोणी सपोर्ट करत असेल त्यांनी याची काळजी घेतली पाहिजे. त्याच्यात मध्ये तो ज्या मस्तीमध्ये चाललाय ती मस्ती त्याची एक दिवस त्या बीड जिल्ह्याला निश्चितच धोक्याच्या घंटा म्हणून त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. आणि म्हणून असे या खोक्याला आता खोलीमध्ये बंद करून डांबून ठेवलं पाहिजे आणि तो निघता कामा नये याची काळजी हे सरकार निश्चित घेईल. आता मला वाटतं खोक्या सुटणार नाही, त्याचा तिथं जेलमध्ये बोक्या झाल्याशिवाय राहणार नाही.